नमस्कार मंडळी, सनातन धर्मामध्ये पौर्णिमा आणि अमावस्या ह्या दोन दिवसांना खूप महत्त्व दिले जाते. तर यंदा 22 ऑगस्ट वार शनिवार या दिवशी ही अमावस्या आलेली आहे. प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला स्वतःचं एक महत्त्व असते, परंतु भाद्रपद महिन्यात येणारी अमावस्या अत्यंत महत्त्वाची मानली जाते. तिला पिठोरी अमावस्या किंवा मादी अमावस्या किंवा कुशग्रहणी अमावस्या असेही म्हणत असतात. यावर्षी 2025मध्ये भाद्रपद अमावस्या 2 दिवसावर येत आहे. या दिवशी विवाहित महिला आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि त्यांच्या शैक्षणिक बाबतीमध्ये त्याचबरोबर आनंदी आयुष्यासाठी उपवास करत असतात आणि देवी पार्वती आणि 64 योगिनीची पूजा आज केली जाते. पिठोरी अमावस्येच्या दिवशी पूर्वजांना स्नान करणे, त्याचबरोबर दानधर्म करणे, पिंडदान करणे आणि त्यांचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी ही अमावस्या खूप प्रभावी म्हटली जाते. म्हणून भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी 22 ऑगस्ट रोजी सकाळी 11:55 वाजता सुरू होणार आहे आणि 23 ऑगस्ट सकाळी 11:35 संपणार आहे. अशा परिस्थितीमध्ये 22 ऑगस्ट रोजी आपल्याला पिठोरी अमावस्या साजरी करायची आहे. म्हणून भादव अमावस्या स्नान जे आहे ते 23 ऑगस्ट रोजी आपल्याला पाळायचे आहे. तर असं म्हटलं जाते की धार्मिक मान्यतेनुसार भाद्रपद अमावस्येला पिठोरी अमावस्या असं म्हटलं जाते, कारण या दिवशी 64 योगिनी आणि देवी पार्वतीची विधिवत पूजा केली जाते. या दिवशी माता पार्वतीने 64 योगिनीसह भगवान गणेशाची पूजा केली होती, म्हणूनच याला पिठोरी अमावस्या असं म्हटलं जाते. पिठोरी या शब्दाचा अर्थ पिठापासून बनवलेल्या मूर्ती आहेत, म्हणूनच या दिवशी महिला पिठापासून 64 योगिनीच्या मूर्ती बनवत असतात आणि त्यांची विधिवत पूजा केली जाते. म्हणून घरातील श्रीमंत लोक जे आहे ते दर अमावस्येच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, या मुलांच्या शिक्षणामध्ये प्रगती होण्यासाठी काही उपाय करत असतात. घरातील 99% श्रीमंत लोक जे आहेत ते हा उपाय करत असतात आणि या उपायामुळे त्यांच्या घरामध्ये धन संपत्ती, धनसंपत्तीमध्ये वाढ झालेली असते. तर दर अमावस्येच्या दिवशी आपण हा उपाय करत असतो, तर हा उपाय कोणालाही सांगितला जात नाही. म्हणून जेव्हा श्रीमंत लोक हा उपाय करत असतात तर ते कोणालाही सांगत नाही, गपचूप आणि गुप्तपणे हा उपाय करत असतात. म्हणून ज्या घरामध्ये हा उपाय केला जातो त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करत असते. त्या घरात पैसा हा येऊ लागतो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये धन धान्य यामध्ये बरकत होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. म्हणून या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, एक काळी मिरी आणि चिमूटभर तिळाचा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे, तर पहा, संध्याकाळी प्रदोष काळ असतो त्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. ज्या वेळेमध्ये माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते त्या वेळेमध्ये हा उपाय आपल्याला करायचा आहे.
त्यानंतर आपल्याला एक ताट तयार करून घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये भगवान शिवांची पूजा करण्यासाठी सर्व साहित्य, पांढरी फुले, भांग, भस्म, चंदन, साखर, तुपाचा दिवा, तसंच या दिवशी चिमूटभर तीळ घ्यायचे आहे आणि एक आपल्याला काळी मिरी जी आहे ती ताटामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर एका ताटामध्ये या सर्व वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. शिवमंदिरात जायचं आहे. शिवमंदिरात गेल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला उत्तर दिशेला उभं राहायचं आहे, खाली बसायचं आहे आसन टाकून. त्यानंतर स्टीलच्या तांब्याने किंवा तांब्याच्या तांब्याने आपल्याला शिवपिंडीवर जल अर्पण करायचं आहे, अभिषेक करून घ्यायचा आहे. ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर एक बेलपत्र घ्यायचं आहे. बेलपत्राला आपल्याला चंदनाच्या साहाय्याने 3 टिळे जे आहे ते 3 पानावर लावायचे आहेत. एक टिळा लावायचा आहे. त्याचबरोबर हे जे गुळगुळीत भाग आहे हे शिवलिंगावर आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर एक शुद्ध तुपाचा दिवा भगवान शिवपिंडीजवळ लावायचा आहे. तसंच नंदीजवळ आपल्याला त्यांच्या पायाजवळ येईल असा दिवा जो आहे हा त्यांच्याकडे लावायचा आहे. त्यानंतर काळे चिमूटभर तीळ आणलेले आहेत, त्याचबरोबर एक काळी मिरी आणलेली आहे, तर उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या मनातील इच्छा जी आहे ती 2 वेळा बोलून दाखवायची आहे. काळी मिरी आणि चिमूटभर तीळ आणलेले आहेत हे शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे. हे अर्पण केल्यामुळे कोणतीही शत्रुपीडा तयार होत नाही, नकारात्मकता तयार होत नाही, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत असते आणि सर्व कठीणातील कठीण समस्या ह्या दूर होत असतात. अकाली मृत्यूचे भय टळत असते, साडेसाती चालू राहत नाही. त्याचबरोबर रोग असेल किंवा आरोग्य यामध्ये तुमची सुधारणा व्हावी आणि आरोग्य चांगलं राहावं, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळावं, त्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. आणि या दिवशी सर्वात प्रथम नंदीची पूजा करायची आहे आणि नंदीच्या कानामध्ये आपल्याला आपली इच्छा बोलायची आहे. असं म्हटलं जाते की भगवान शिवशंकराजवळ जेव्हा आपण एखादी मनोकामना मागत असतो त्या अगोदर नंदीच्या कानामध्ये मागायला हवी, कारण नंदीच्या कानामध्ये सांगितल्यामुळे आपण जी इच्छा मागत असतो तर ती लवकरात लवकर पूर्ण होत असते. जेव्हा आपण शिवपिंडीवर काळे तीळ आणि एक मिरी अर्पण करत असतो त्यावेळेमध्ये आपला जो प्रखर पितृदोष आहे हा लवकरात लवकर कमी होत असतो आणि आपल्या पितरांचा आशीर्वादही प्राप्त होतो. तर एका रात्रीतून नशीब उजळून देणारं आणि कठीणातील कठीण समस्या जी आहे ती निघून जाण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. तर या दिवशी घरातील काही व्यक्ती असतात तर दर अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये हा उपाय करत असतात, तो म्हणजे दही भाताचा नैवेद्य. तर पहा, दही भाताचा नैवेद्य जो आहे हा उपाय जो आहे हे पूर्वज जे आहे किंवा आपले जे आजी आजोबा जे आहेत ते करत होते, म्हणून पिढ्यानपिढ्या हे चाललेला नैवेद्य जो आहे हा कावळ्याला ठेवला जातो. म्हणून या दिवशी 4 उपाय जे आहे ते दही भाताचे नक्की करून पहा. तर या दिवशी आपल्याला एक प्लेटभर तांदूळ घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये मीठ न टाकता हा तांदूळ असाच शिजवून घ्यायचा आहे. यामधील भात जो आहे हा मुलांना खायला देऊ नका, कारण हा भात जो आहे फक्त आपल्या पितरांना नैवेद्य हा जो आहे हा ठेवणार आहोत, म्हणून चुकूनही मुलाला खायला देऊ नका. त्यानंतर भात झाल्यानंतर त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, 4 प्लेटी इथे घ्यायच्या आहे. 4 प्लेटमध्ये आपल्याला हा भात टाकायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये 2 मुलं आहेत तर 2 मुलांवरून आपल्याला हे भात उतरून घ्यायचं आहे. यामध्ये दही टाकायचं आहे 2 चमच, चिमूटभर तिळे टाकायचे आहेत आणि एक मोहरीच्या तेलाचा दिवा किंवा तुपाचा तेलाचा दिवा आणि अगरबत्ती धूप आणि 1 ग्लास पाणी भरून घ्यायचं आहे. आणि आपल्या घरामध्ये 3 मुलं असेल तर 3 मुलासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. त्यानंतर हा भात आपल्याला स्लॅबवर ठेवायचा आहे. स्लॅबवर ठेवल्यानंतर दक्षिण दिशेला येईल अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचा आहे. जिथे कावळे खाल्ले जातात तर पहा, जिथे कावळ्यांना हा जो नैवेद्य आहे हा खायला हवा अशा ठिकाणी आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर दिवा लावायचा आहे, तिथे प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर नमस्कार करायचा आहे. आणि माझ्या घरातील जेवढाही पितृदोष आहे हा कायमचा दूर होऊ द्या, माझ्या घरामध्ये सुख समृद्धी राहू द्या असं तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर बाकीचा जो उरलेला भात आहे तर तो काय करायचा आहे, आपल्या घरामागे जेवढीही जागा आहे, रिकामी जागा आहे थोडीशी, तर तिथे टाकायचा आहे. असं म्हटलं जाते की आपल्या घरामध्ये जे वास्तुदोष आहे तर घरामध्ये लाल मुंग्या येत असतात किंवा पाली येत असतात किंवा काही किडे येत असतात, तर त्यांचं घर आपण घेतलेलं असते. त्यामुळे आपल्या घराचं शुद्धीकरण होणे तेवढेच गरजेचे आहे, कारण आपल्या घराला एवढा पितृदोष लागलेला असतो. त्यामुळे या मुंग्यांना किंवा काही किडे असतात त्यांना शांत करणं तेवढंच गरजेचं आहे. म्हणून या किड्यांना किंवा मुंग्यांना जे आहे तर आपल्या घराभोवती थोडं थोडं दही भाताचा नैवेद्य आहे तो टाकायचा आहे. पाय ओलांडल्या जाणार नाही अशा ठिकाणी आपल्याला थोडासा टाकायचा आहे. असा हा उपाय केल्याने मुलं शांत व्हायला लागतात, किरकिर करत नाहीत व त्यांचं अभ्यासामध्ये मन लागत असते. म्हणून हा उपाय करून पहा. त्यानंतर मुठभर आपल्याला दहीभात हातामध्ये घ्यायचा आहे, आपल्या सर्व घरामध्ये घेऊन फिरायचा आहे आणि त्यानंतर मुख्य दरवाजासमोर आपल्याला ओवाळून घ्यायचा आहे. आपल्या घरातील चारही कोपरे जे आहे त्याला स्पर्श करायचा आहे. मुख्य दरवाजावरून 7 वेळा उतरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने दही भाताचा हा जो नैवेद्य आहे हा कावळ्याला खाऊ घातला जातो. आणि अमावस्येच्या दिवशी खिडकीमध्ये उंबरवट्यावर आणि किचनमध्ये आणि देवघरामध्ये आपल्याला एक कापुराची वडी जी आहे ती प्रज्वलित करायची आहे किंवा खिडकीमध्ये तुम्ही अशीचही ठेवू शकता, ज्यामुळे घरात येणारी जी ऊर्जा आहे नकारात्मक ती घरामध्ये संचार करणार नाही, घरामध्ये सकारात्मक लहरी प्राप्त होतील. म्हणून हा उपाय करून पहा. श्री स्वामी समर्थ.